नमस्कार मित्रांनो, आज आपला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे म्हणजे मराठा आरक्षण. तर तो कोण तटकरे म्हणतो का मराठा आरक्षणाचा विषय फेब्रुवारी अखेरपर्यंत सॉल्व्ह होईल. अरे तुम्ही या तारखी कशाला घेतल्या मग? सनी देओलच्या पिक्चर सारखं गंमत झाली, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे. अरे 3 बार तुमने तारीख दी ना अभी तक. आता अडचण काय आहे आरक्षण देण्यासाठी? मुख्यमंत्री साहेब म्हणते यांचे लवकर सर्वेक्षण करा. इतके दिवस काय केलं तुम्ही? झोपले होते का? का संन्यास घेतला होता? आता मराठे मुंबईमध्ये येत आहे तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तुमची काय अडचण काय? म्हणे ते तटकरे म्हणता आता तुम्ही मग jarange पाटलांनी थांबून घ्यायला पाहिजे, आंदोलन स्थगित करायला पाहिजे. का करावे? आता jarange patil हटणार नाही आणि शेतकरी मराठा सुद्धा हटणार नाही, कारण की अख्खे 3 जण मिळून जे शेतीचे कामं करीत होते ते आज शेतकरी मुंबईसाठी रवाना झाले आहे आणि अख्खे जनावर ढोराचं काम एकटी लेडीज घरी सांभाळती. लक्षात असू द्या सरकार, तुम्ही मराठ्यांना तळतळायला लावलंय, ही त्यांची तळतळीची विनंती आहे. तुम्ही जर आधीच आरक्षण दिलं असतं तर मराठे मुंबईला गुलालाची गाडी घेऊन आले असते. आता मराठे पाय पाय येणार, पण तुमची आता त्यामुळं तुम्ही या धमक्या देऊ नका, मधी टाकू, आमकं करू, तमकं करू. अहो मग तुम्ही तारखी कशाला घेतल्या? का तुम्हाला आरक्षण द्यायचं नाही हे तुम्ही सरळ सांगा ना. तुमच्याकडे मराठे येणार नाही मागायला, पण 2024 मध्ये दणकाच दाखवून देणार. लक्षात असू द्या, तुम्ही मराठ्यांना तळतळायला लावलेले. अरे का बर? अरे एखाद्या शेतकऱ्याच्या पोराला जाऊन विचारा, 91% पडणारा पण आहे आणि 45% पडणारा पण आहे. पण 91% पडून जर घरी राहतो ना, त्याच्या आई बापाला तळतळ जाऊन विचारा. अरे तिने कपडे नाही घेतले स्वतःच्या अंगावर घालायला, पण पोराचं शिक्षण केलं, केलं की नाही सरकार? नाहीतर त्या गावात जाऊन विचारा, आंतरवालीच्या शेजारील गाव आहे का, त्यामुळे तळतळ वाटते मराठ्यांना. हो अहो, कोणाला हौस नाही काम धंदे सोडून ते मुंबईला जायचं, पण तुम्ही मराठ्यांचा अंत पाहत आहे. आणि हो मराठा एकदा चिघळला ना तर फाडूनच बाहेर येणार, म्हणजे गडावर जाऊनच येणार. आणि असं नाहीये की मुंबईला गेले आणि मागे येणार. अरे हे जोपर्यंत maratha aarakshan घेऊन येत नाही तोपर्यंत मराठे मुंबईत मागे येणार नाही. कारण की आता ती शेतकऱ्यांना सुद्धा त्याच्या घरी लेडीजला सगळं गव्हाचे बॅग भरून ठेवले, भुसाचे बॅग भरून ठेवले, कुट्टीचे बॅग भरून ठेवले. त्यामुळं आता घरची सगळी जिम्मेदारी लेडीज पाहत आहे. अरे तळतळ वाटते रे, पण नाविलाज हे मुंबईला यावं लागतंय. आणि काय सांगता म्हणे मराठा jarange पाटलांनी आरक्षण स्थगित करावं. अहो तारखे कायला द्यावा? तुम्ही संन्यास घेऊन टाका ना.
तुमच्या ज्यांना आरक्षण देणं होत नाही तर तसं सांगा. आणि 2024 मध्ये तर मराठे दणका दाखवणार आहे तुम्हाला. आणि जर मित्रांनो तुम्हाला ही हकीकत खरी वाटत असेल तर प्रत्येक मराठ्यापर्यंत यो व्हिडिओ शेअर करा आणि ते तटकरेपर्यंत पण हा व्हिडिओ जाऊन द्या, त्याला पण कळू द्या. तो म्हणतो हा ते स्थगित करून टाका आरक्षण. अरे jarange patil थांबतील का? आता कोट्यवधी मराठी त्यांच्या मागं आहे आणि एवढं सोपं आहे का हो दादा? आता तुम्हाला काय वाटतं, सोपं वाटतं आता? हे आता तुम्ही वातावरण चिघळलं शेठ, आता एवढं सोपं नाही राहिलं. त्यामुळे तुम्ही जर आधीच आरक्षण दिलं असतं ना, आम्हाला मुंबईला यायची गरज नव्हती. अशी कोट्यवधी मराठी अहो घेऊन आलो असतो तो गुलाल घेऊन आलो असतो, पण आता तिकून येताना गुलाल घेऊन येऊ, एवढं लक्षात असू द्या. तर एक मराठा कोटी मराठा आणि प्रत्येक मराठ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि जर तुम्ही चॅनलवरती BolMaratha चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढचे येणारे बोल मराठाचे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एक मराठा कोटी मराठा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.